सोबत गेले त्यांना परत कधी आता राष्ट्रवादीत पुन्हा परत घेणार नाही.
शरद पवार साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, वैयक्तिक अधिकार आहे आणि त्यांनी घेतलेल्या अधिकारावर किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांच्या पक्षांतर्गत मी बोलणं हे योग्य नाही.
त्याचबरोबर आपल्या चार मंत्र्यांचे खाजगी सचिव अद्याप मुख्यमंत्री यांनी नियुक्त केले नसल्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. तुम्हाला देखील अद्याप खाजगी सचिव मिळाले नाही.
तर याबाबत मला असं वाटतं की खाजगी सचिवाच्या बाबतीमध्ये नक्कीच खाजगी सचिव आम्हाला मिळालेला जरी नसला तर डिपार्टमेंटचं काम काही थांबलेलं नाही. या संदर्भामध्ये शिंदेसाहेब जर भेटणार असतील तर त्यांच्यासमवेत आम्ही देखील जाऊ, परंतु खाजगी सचिव नाही म्हणून डिपार्टमेंटचं काम थांबलं आहे किंवा कुठं विकास कामावर परिणाम होतो अशातला भाग नाही. आमच्याकडे आम्ही मागितलेले सगळे OSD दिलेले आहेत, आम्ही मागितलेले सगळे PA दिलेले आहेत. कदाचित काही कारणामुळं, तांत्रिक अडचणीमुळं PS द्यायला उशीर झाला असेल, ते लवकरात लवकर जाहीर होतील.
सावंत साहेब, 19 तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे.
पक्षप्रवेश होतोय.
शिंदे साहेबांकडे विश्वास दाखवत यापूर्वी जवळपास 22-25 पेक्षा जास्त नगरसेवक उबाठातून आलेले आहेत. पण असं म्हटलं जातं की 19 तारखेच्या वर्धापन दिवसा दिवशी फार मोठा एक धमाका करायची तयारी जवळपास होते.
तर रोजच धमाका होतोय. आता देखील 15 मिनिटानंतर एकनाथ शिंदे साहेब एका पक्षप्रवेशाच्याच कार्यक्रमाला जाणार आहेत मुंबईमध्ये. पुण्याचे अनेक उबाठाचे पदाधिकारी हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्याच्यावर मला असं वाटतं की दररोजच धमाका होतोय, कदाचित त्याच्यापेक्षा मोठा धमाका हा 19 तारखेला असेल.
साहेब,
बडगुजरांचा पक्षप्रवेश होतोय, भाजपमध्ये आज पक्षप्रवेश होतोय.
बडगुजरांच्या पक्षप्रवेशावरून असं म्हटलं जातं की विधानसभेमध्ये भाजपनं आणि तुमच्या नेत्यांनी फार मोठी टीका केली होती, राऊतपर्यंत संबंध होते. आता असा आरोप केला जातो की वॉशिंग मशीन पावडर तुमच्याकडे आणि भाजपकडे आहे आणि यावरून
तर बडगुजरांचा प्रवेश हा भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय. बडगुजरांना भारतीय जनता पार्टीमध्ये का घेतलं, कशासाठी घेतलं याचं उत्तर शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून मी देण्यापेक्षा भाजपचे प्रवक्ते किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष देतील.
या संदर्भात नितेश राणे यांनी देखील म्हटलं होतं की सलीम गुप्ता याच्या संदर्भात थेट संबंध आहेत आणि आता त्याला भाजप.
मी तेच सांगितलं की भाजपामध्ये त्यांचा प्रवेश होतोय, त्याच्यामुळे भाजपाच्या प्रवक्त्यांची आणि प्रदेशाध्यक्षांची ही जबाबदारी आहे की तुमच्या या प्रश्नाला उत्तर द्यावं.
साहेब, निधी वाटपावरनं काही मतभेद आहेत अजूनही?
आता शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे.
कुठचेही मनभेद नाही, मतभेद नाही, परंतु अजून एक आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला ऐतिहासिक निर्णय मी आपल्याला सांगतो की नाशिकमध्ये मागच्या वेळी जे उद्योग विभागानं जाहीर केलं होतं की ट्रायबल क्लस्टर देशातलं हे नाशिकमध्ये उभं केलं जाईल, त्याच्यासाठी महसूल खात्याची 74 एकर जमीन आज कॅबिनेटनं उद्योग विभागाला द्यायचं, MIDCला द्यायचं जाहीर केलेलं आहे. कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे आदिवासी घटकाला देखील उद्योगांमध्ये आम्ही न्याय देतो हे महाराष्ट्र सरकारनं महायुतीच्या सरकारनंच दाखवून दिले.
सर, विनोद क्षीरसागरांच्या ज्या सुनावणी आहेत त्यांना शिंदे साहेब दबाव करतायत पार्टीमध्ये यायचा, असा एक घोसाळकरांच्या कुटुंबियांवर दबाव की तुमच्या पार्टीत प्रवेश करा, खरं आहे?
कोणाला? कुठच्याही पदाधिकाऱ्याला, कुठच्याही माजी नगरसेवकाला, कुठच्याही आमदाराला किंवा कुठच्याही माजी आमदाराला शिंदे साहेबांच्या पक्षात येण्यासाठी जबरदस्ती करावी लागत नाही, दबाव आणावा लागत नाही. त्यांनी जे 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम आहे हे जनतेच्या समोर आहे. त्यांच्याबद्दल प्रचंड महाराष्ट्रामध्ये आकर्षण आहे आणि या आकर्षणापोटीच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना वाढते. आज देखील त्याच्यातला एक प्रवेश आहे.
साहेब, वर्धापन दिवस आहे, 29 तारखेला तयारी कशी सुरू आहे आणि जी माहिती मिळते त्यानुसार मनसे आणि ठाकरेंची युती नाही तर आपली आणि राज ठाकरेंची युती होईल असं सुद्धा बोललं जातं.
लाडक्या बहिणीच्या
मनसे आणि
मनसे आणि शिवसेनेची, आपल्या शिवसेनेची युती होईल अशी चर्चा आहे.
महायुती ही भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये नॅशनल अलायन्समध्ये आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आलेली आहे. आमचा प्राधान्यक्रम हा भाजप आणि शिवसेनेचा आहे. आमची ही जी युती आहे, हे जे बॉन्डिंग आहे, हे प्रचंड मजबूत बॉन्डिंग आहे आणि आमच्याबरोबर एखादी संघटना किंवा पक्ष येत असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे सगळ्यांना.
भविष्यात येतील असं वाटतं का?
भविष्यामध्ये कुठचा पक्ष शिवसेनेबरोबर आणावा किंवा शिवसेनेबरोबर कोणाची युती करावी हे सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत. ते जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक राहील.
साहेब, कारण आता ठाकरे गटामध्ये अशी चर्चा आहे की मनसेचा एकही नगरसेवक नाही, आमदार नाहीये.
सामाजिक न्याय विभागातून साहेब,
आमचे 46-47 नगरसेवक महानगरपालिकेमध्ये, त्यामुळे आम्ही जसं सांगू त्या अनुषंगाने जर मनसे यायला तयार असेल तर ती युती होईल, अटी शर्तीवरती युती होऊ शकते अशी चर्चा आहे.
अटी कोणी कोणाला घातल्या आहेत, कोणी कोणाने कोणी कोणी मान्य केल्या आहेत हे अजून कोणालाच माहिती नाही. परंतु अनेक वेळा मी सांगितले की मनसेच्या पक्षप्रमुखांना, मनसेच्या प्रमुखांना कुठची अट घालून ते कुठच्या पक्षासमोर झुकतील असं मला वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी एक सांगितली होती की ज्या मंडळींनी 19 वर्ष मनसेच्या पक्षप्रमुखांशी कधी संपर्क केला नाही, त्यांना कधी फोन केला नाही, ते आता युतीसाठी फोन करायला लागलेले आहेत. याच्यामुळं युतीसाठी किती आटापिटा सुरू आहे युबीटीचा हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं आहे आणि तुमच्यामार्फत आम्ही सगळ्यांनी बघितलंय.
लाडक्या बहिणींसाठी जे पैसे दिले होते सर, मराठीमध्ये
पण अशामध्ये मग राज ठाकरेंकडे शिवसेना हा योग्य पर्याय असं म्हणावं.
एक मिनिट, मराठी होती ना, मराठी
लाडक्या बहिणींसाठी जे पैसे दिले होते ते सामाजिक न्याय विभागातून दिले होते. आता देखील वारकऱ्यांसाठी अनुदान दिले, ते पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाच्या निधीतूनच दिले, अशा पद्धतीची माहिती आता समोर येते.
नाही, माहिती समोर जरी आली तरी महाराष्ट्र शासन हे सांघिक सगळी मंत्रालयं घेऊन एकत्र चालत असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वारकऱ्यांसाठी झालेला निर्णय हा देखील ऐतिहासिक आहे. हा पहिला निर्णय महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला होता आणि तो तसाच्या तसा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्यानंतर तसाच पुढे नेलाय, कॅरी फॉरवर्ड केलाय. त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे.
ऑपरेशन टायगर अजूनही वर्धापन प्रवेश करतील अशी देखील माहिती.
मी अनेक वेळा सांगितलंय की अशासाठी ऑपरेशन टायगरची आवश्यकता नाही. 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं जे काम आहे त्याच्यामुळं आजी माजी आमदार हे आकर्षित शिवसेनेकडे होत आहेत आणि रोजच टायगर ऑपरेशन चालू आहे. आज देखील शिवसेनेमध्ये पुण्याच्या काही उबीटीच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आहे.
सर, हिंदी में बताइए कि
हिंदी में जानना चाहेंगे, कैबिनेट को लेकर क्या कुछ महत्वपूर्ण निर्णय जो है आज लिया गया है?
प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या भावनेतनं आम्ही पक्षाचं काम करतो.
भरत गोगावले यांच्या पालक.
पूजा कराए।
जो आदमी राज्य के राजनीति में बड़ा होता है उनके ऊपर ही ऐसी बयानबाजी होती है. भरत शेठ गोगावले जो हमारे रायगढ़ के नेता है, उनको पालक मंत्री पद का जो कुछ वहाँ मसला चालू है उसके बारे में दूसरे कोई पार्टी में उसमें इंटरफेयर करना उचित बात नहीं है. जो कुछ भरत शेठ गोगावले महाराष्ट्र को मालूम है, रायगढ़ को मालूम है, इससे उनके ऊपर कुछ भी असर नहीं होगा.
यूबीटी शिवसेना के नेता sanjay raut का कहना है कि गुजरात जल रहा है, लेकिन प्रधानमंत्री जो है विदेश दौरे कर रहे हैं. क्या कहना चाहेंगे?
वो तो हर रोज बोलते हैं ना, आज कहाँ पर है बोले, हर रोज बोलते हैं. अभी वो कितना उसका स्वीकार करना है नहीं करना है, उसके ऊपर बयानबाजी करना है, मैं तो उनके ऊपर बयानबाजी नहीं करता.
शरद पवार अगर ये कहते हैं कि फुले शाहू अम्बेडकर की विचारधारा को जो साथ लेके चले तो उनके साथ बीजेपी के साथ एनसीपी गठबंधन का सवाल। आपकी पार्टी का हमेशा फुले शाहू अम्बेडकर की बात करती रही, क्या इस बार चुनाव में गठबंधन के लिए चांसेस है?
नहीं, वो उनकी एनसीपी, मैंने पहले ही बोला कि एनसीपी शरद चंद्र जी पवार साहब जो पार्टी है उसके प्रमुख शरद चंद्र जी पवार साहब खुद है, तो उनके साथ किससे किससे गठबंधन करना, किनके साथ जाना, किनके साथ अलायंस करना, ये उनका अधिकार है. उनके पार्टी के अंतर्गत जाके मैंने कुछ बोलना या बयानबाजी करना अच्छी बात नहीं है. चलो,
इसके अलावा आप हमेशा निधि को लेके आप लोग ने और अजित दादा हमेशा से रस्सा कशी दिखती रही, क्या कैबिनेट में आपने वरिष्ठ
कैबिनेट में निधि कहाँ है कहाँ गया है इसके ऊपर कुछ भी चर्चा नहीं हुई. हमारे निधि के बारे में सब फिलगुड है, चिंता की कोई आवश्यकता नहीं है.
बडगुजर को लेकर सर सवाल, बडगुजर
बडगुजर को लेकर हिंदी डी कंपनी के कनेक्शन पर.
डी कंपनी कनेक्शन और फिर अब बीजेपी में प्रवेश को लेकर हुआ।
बड़गुजर जी का जो प्रवेश भारतीय जनता पार्टी में होने जा रहा है आज, उसका जवाब मेरे ख्याल से भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता और भारतीय जनता पार्टी के प्रदेशाध्यक्ष देंगे. ये उनके अंतर्गत पार्टी का मामला है, उसमें शिवसेना के पदाधिकारी ने बयानबाजी करनी उचित नहीं है.
ठीक।